नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले स्वागत. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील जोगेश्वरी कापड दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग. रात्री 2 ते 3च्या दरम्यान आग लागल्याची घटना घडली. यावेळेस दुकानाचे मालक व त्यांचे कुटुंब त्या ठिकाणीच वास्तव्याला असून त्यांना कळेनासे झाले होते. दुकानाचे मालक राजेंद्र पाटील या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात कापड व इतर साहित्य जळून खाक झाले. मिळालेल्या माहितीनुसार सुमारास दुकानातून धूर निघताना नागरिकांच्या लक्षात आले. काही वेळातच आगीने भीषण रूप धारण केले. दुकानात मोठ्या प्रमाणात कापडाचा साठा असल्याने आग वेगाने पसरली. गावकऱ्यांची तात्काळ पाण्याच्या टाक्या, बादल्या यांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. सुमारे 1.5 तास प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. प्राथमिक तपासात ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या आगीत अंदाजे 2 ते 3 लाख रुपयाचे नुकसान झाले असून दुकान मालकावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. ग्रामीण भागात अग्निशामक सुविधा दूर असल्याने गावकऱ्यांनी प्रशासनाकडे कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसेच सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या कुटुंबात दुकानातील वीज जोडणी व सुरक्षित तपासणी करावी.
दुकानाचा फोटो पाठवा मला. पण त्यांचा जो नंबर आहे ना, तो व्हॉट्सअप नंबर नाही. बरं, फुल टाकू का? चालेल. हो.
करंट बंद होती ना.
बरं. हो बाबड्या.
चेतन, नंबर टाक रे.
अरे, गाड्याला व्हिडिओ.